नमस्कार, कसे आहात यूट्यूब फॅमिली? बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येत आहे. तर बघा, आज आपण कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, खोबरंही किसून घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, अमसूल घेतलेली आहे, थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे त्यासाठी. तर चला आता आपण सुरुवात करूया. त्याआधी आपण काय करणार आहोत, कोळंबी जी आहे ना त्याला आपण मीठ आणि हळद चोळून घेणार आहोत. थोड्या वेळासाठी ते आपण चोळून बाजूला ठेवूया. मीठ टाकून घेतलेलं आहे, आता हळद पण मी टाकत आहे आणि त्याला चोळून आता हे ठेवून द्यायचं आहे. बघा आता अशा प्रकारे आपण हळद मीठ चोळून घेतलेलं आहे त्याला. आता मी हे मसाला होईपर्यंत हे आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मी मसाला वाटायला घेत आहे. बघा इथे आता मी सर्व साहित्य हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. टोमॅटोची आपल्याला प्युरी बनवून त्यामध्ये टाकायची आहे. इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी खोबरं किसून घेतलेलं होतं, त्यामध्ये त्याचं आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला तयार करायचा आहे. आता मसाला करण्यासाठी आपण हे सर्व साहित्य मी त्याच्यामध्ये टाकून देत आहे. त्याही मच्छीच्या भाजी म्हणा, फ्राय म्हणा करायची असेल तर आपल्याला त्याला हळद, मीठ, अमसूल ही लावून घ्यायची असते. पण आज मी अमसूल लावत नाही आहे, मी नंतर टाकणार आहे त्यामध्ये अमसूल. तर बघा आता इथे सर्व हे साहित्य आपल्याला वाटून घ्यायचे आहे. बघा तर इथे आता मसाला तयार झालेला आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. आता मी तेल ओतून घेते, त्यामध्ये तेल तापलं की आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत. इथे आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पण आता आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यामध्येच मी कढीपत्ता टाकून देत आहे. कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा आहे. तर त्यामध्ये आता मी धना पावडर टाकत आहे. धना पावडर टाकल्यानंतर लाल तिखट टाकून द्यायचं आहे. धना पावडर, लाल तिखट चांगलं छान असं तेलामध्ये फ्राय झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला टोमॅटो प्युरी टाकून द्यायची आहे. ती पण छान अशी फ्राय झाली की त्यामध्ये आता वाटलेला जो मसाला आहे ना खोबऱ्याचा, तो आता टाकून द्यायचा आहे. हळद राहिली होती टाकायची, आता मी हळद पण टाकून देत आहे त्यामध्ये. आता हा सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचा आहे तो. अजूनही त्याला तेल चांगलं सुटोपर्यंत आपल्याला तो फ्राय करायचा आहे. आणि खोबरं जे होतं ना तर ते आपलं कच्चं खोबरं असल्यामुळे त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचा पण वास येणार नाही आहे कच्च्या खोबऱ्याचा, तोही छान असा फ्राय करून घ्यायचा आहे.
तेल सुटोपर्यंत फ्राय करत राहायचं आहे. खाली जे लागलेलं असतं ते पण खरडून काढायचं आहे. अशा प्रकारे एकदम छान असा मसाला हा फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आता मसाला आपला एकदम छान असा फ्राय झालेला आहे, आपण बघू शकता. या स्टेजला आता मी इथे कोळंबी टाकून देत आहे. कोळंबी टाकल्यानंतर पण एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. मसाला तुम्ही जेवढा फ्राय कराल ना तेलामध्ये तेवढा तो खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा जो वास असतो तर तो निघून जातो. तर मी प्रत्येक वेळेस वास घेत असते आणि वास एकदम गेलेला आहे, कच्चं खोबरं लागत नाही आहे. तर आता इथे एकदम छान अशी कोळंबी देखील मसाल्यामध्ये फ्राय करून झालेली आहे. तर खाली जो आपल्याला काही मसाला लागतो ना असा कडकपणा मसाला भाजताना जो होतो, त्यामध्ये आता आपण जे मसाला वाटल्याचं पाणी आहे ना ते थोडं थोडं टाकून मी ते असं खरडून घेत आहे. अशा पद्धतीने पाणी टाकून मी खालचा भाग सर्व काढून घेतलेला आहे. इथे आता छान कोळंबी देखील मस्त मसाल्यामध्ये फ्राय झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला किती बनवायचं आहे त्या प्रकारे आपण त्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. ते आता मी पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घट्ट पातळ करू शकता आणि पाणी किती टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. मला इतकं पातळ लागतंय तर मी त्यामध्ये आता पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलेलं आहे. त्याबरोबरच मी आता अमसूलचे दोन चार तुकडे पण टाकून देत आहे. अमसूल टाकलेली आहे. त्याबरोबरच आता भाजीला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. तर मी आता यावरती झाकण ठेवून देते आणि गॅस कमी करते. कमी गॅसवरच आपण छान असं त्याला शिजवून घेऊया कोळंबीला. चला तर आता इथे दहा ते बारा मिनटं झालेले आहे, बघूया. बघा आता छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कोळंबी पण छान अशी शिजलेली आहे. आणि काय असतं की आपण कोळंबीला मीठ हळद लावून ठेवली म्हणजे त्याचं एक मॅरिनेशन होतं. तर पंधरा ते वीस मिनटं आपण ठेवल्यानंतर ती पटकन शिजल्या जाते, वेळ लागत नाही शिजायला. तर एकदम छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे, आपण बघू शकता. त्यावरती मी आता थोडीशी कोथिंबीर कापून टाकत आहे. इथे आता मी गॅस बंद करून घेते. तर आपण बघू शकता किती छान अशी भाजी दिसत आहे. आता मी काय करणार आहे, ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. भाजी मी आता बाउलमध्ये काढते.
बघा आता बाउलमध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे आणि एकदम अशी चवदार आणि रसरशीत ही भाजी झालेली आहे. चवीलाही खूप अप्रतिम झालेली आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर आपण बघू शकता ही आपण बनवत असतो, पण तुम्ही ह्या पद्धतीने जरा एकदा बनवून बघा आणि कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.